मित्रांनो नमस्कार. सध्याची सर्वात मोठी बातमी समोर येते थेट कोकणातून. रायगडच्या दापोलीत शिंदेगटाला जोरदार धक्का. मोठ्या नेत्याची शिवसेनेत घरवापसी. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत सर्वात मोठा भव्य प्रवेश सोहळा. बघूया काय महत्त्वाची बातमी. रायगडमध्ये शिवसेना वाढत असतानाच पक्षाचं पक्ष संघटन वाढत आहे. शिंदेगटाला लागलेल्या कार्यकर्त्यांच्या गळतीने मात्र शिंदेगट चांगलाच हतबल झाला आहे. त्यात आणखीन भर म्हणजे ठाणे दिवा येथे दापोली विधानसभा मतदारसंघाचा मेळावा रत्नागिरी जिल्हाप्रमुख दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या नेतृत्वात झाला आणि आता मात्र मुंबईतून आणि कोकणातून सर्वात मोठी घरवापसी सध्या होऊ लागली आहे. दापोली तालुक्यातील टेटवली पंचायत समिती गणातील शिंदेगटातील मुंबई कार्यकारिणीचे सहसचिव प्रशांत कदम यांनी आपल्या जवळजवळ चार हजार सहकारी कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यांच्या या पक्षप्रवेशाने शिंदेगटाला जबरदस्त धक्का बसला आहे. या कार्यक्रमात दापोली तालुक्यातील असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. त्यामुळे हा उद्धव ठाकरेंचा शिंदेगटाला मोठा धक्का मानला जात आहे. आमदार संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश सध्या होत असून उद्धव ठाकरे यांच्याद्वारे हा मातोश्रीवरती लवकरच प्रवेश होईल आणि पुन्हा एकदा कोकणात शिवसेना भरारी घेईल असंही त्यांनी म्हटलंय. धन्यवाद.